सायली, माझा नेकलेस कसं दिसतो ग?
मम्मी, नेकलेस तर एकदम छान दिसतोय आणि तुमची साडी पण किती सुरेख आहे, खूप भारी दिसताय तुम्ही.
वा, हो ना, thank you thank you.
पण माझी Sari कशी आहे सांगा ना, कलर कसा वाटतोय हा?
अरे वा, अगं तुझी पण एकदम भारी आणि नेकलेस पण. साडी तर काय आपल्यातूनच आहे. अरे बस सायली, कॅमेरा चालू आहे.
ओ.
अरे नमस्कार,
नमस्कार, आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत स्पेशल साडी कलेक्शन. मस्त मस्त एकदम फेस्टिव्ह वेअर साड्या आहेत. मी सायली,
आणि मी सायलीची सासूबाई.
आम्ही दोघी तुम्हाला आज दाखवणार आहोत फेस्टिव्ह साड्यांचं कलेक्शन.
साड्यांसोबत पर्स आणि दागिन्यांचे सुद्धा कलेक्शन आहे बरं का आपल्याकडे.
अगदी सणासुदीच्या मूडला साजेस. या वर्षी सणासुदीला कोणती साडी नेसायची, त्याच्यावरती कोणती मॅचिंग पर्स घ्यायची आणि छान दागिने घालून कसं उठावदार दिसायचं, या सगळ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आज इथे मिळणार आहेत या व्लॉगमध्ये.
येस,
साडी, पर्स आणि ज्वेलरी ऑर्डर करण्यासाठीचा आपला व्हॉट्सअप नंबर आहे
90, 100, 500 आणि 20.
म्हणजेच 9010050020 या नंबरवरती तुम्ही मेसेज करा. तुम्हाला कोणती साडी आवडते त्याचा स्क्रीनशॉट पाठवा आणि मग तुम्ही ऑर्डर करू शकता.
चला तर मग आता सुरुवात करूया आजच्या खास आणि भारी कलेक्शन बरोबर. चला तर मग आता मी तुम्हाला पहिला पॅटर्न दाखवत आहे. हे बघा, ही साडी किती सुंदर असं डिझाईन आहे. या साडीचं क्रशचं फॅब्रिक आहे. मी तुम्हाला थोडी ओपन करून दाखवते, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल साडी किती सुंदर आहे ती दिसेल तुम्हाला. ही साडी आहे आणि याच्यामध्ये मी ब्लाऊज पीस सुद्धा तुम्हाला दाखवते. याच्यामध्ये हा आपला ब्लाऊज पीस आहे, सुंदर असा ब्लाऊज पीस आहे. कलर कॉम्बिनेशन किती सुंदर आहे बघा. हा ब्लाऊज पीस आहे आणि हे हाताची बॉर्डर आहे. याच्यामध्ये आपल्याकडे दोन कलर्स अवेलेबल आहेत. आणि व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे शेवटपर्यंत बघा, कारण मध्येच मग विचारतात ब्लाऊज पीस कुठला आहे, साडीमध्ये किती कलर्स आहेत, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत जा. आणि त्याच्यामध्ये हा एक कलर्स आहे, हे बघा, हा सुद्धा कलर खूप सुंदर आहे. याचं सुद्धा वर्क सेम आहे डिझाईन. आणि आता याच्यातला मी तुम्हाला ब्लाऊज पीस दाखवते. तर याच्यामध्ये सुद्धा बघा हा कलरचा ब्लाऊज पीस आहे. सुंदर कॉम्बिनेशन आहे साडी आणि ब्लाऊजचं, कारण हे फ्लॉवर्स आहेत ना, याची मॅचिंग ब्लाऊज पीस आहे. म्हणजे एवढं भारी दिसणार आहे ना तुम्ही नेसल्यावर साडी, खूपच सुंदर. तर हे बघा, नेसल्यावर ही साडी अशी दिसणार आहे, किती सुंदर आणि सोबर साडी आहे. तर हिची प्राइस आहे फक्त आणि फक्त 1699 रुपये. तर हे बघा, याच्याबरोबर ही पर्स सुद्धा जाणार आहे. तुम्ही पर्स वेगळी ऑर्डर करू शकता किंवा साडी बरोबरही ऑर्डर करू शकता. तर ह्या पर्सची प्राइस आहे 1399 रुपये. 1399 रुपयामध्ये तुम्हाला एवढी छान आणि सुंदर अशी मोत्याची पर्स मिळणार आहे. तर ती पर्स तुम्ही सिंगल ऑर्डर करू शकता किंवा साडी बरोबर सुद्धा ऑर्डर करू शकता. तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही ऑर्डर करू शकता.
कशी वाटली मग तुम्हाला फर्स्ट साडी? आता मी तुम्हाला साडीचं वेगळं पॅटर्न दाखवणार आहे, पूर्णच वेगळं आहे, म्हणजे हे सुद्धा पार्टीवेअर कलेक्शन मध्येच येणार आहे. हे आहे आपलं साडीचं नेक्स्ट कलेक्शन. डिझाईन बघितली तुम्ही किती छान आहे ही, गोटापट्टी वर्क आहे ह्या साडीवरती पूर्ण आणि बॉर्डरलाही खूप सुंदर अशी डिझाईन आहे. आणि आता मी तुम्हाला ही साडी ओपन करून दाखवते म्हणजे कळेलच तुम्हाला. हे बघा, हा आहे या साडीचा पदर. हे बघितलं किती छान गोंडे लावलेले आहेत या साडीला. गोंड्यावरती सुद्धा मस्त गोटापट्टी वर्क केलेला आहे बर का. हा काहीतरी वेगळा पॅटर्न आहे आणि नंतर अशी खालून डिझाईन आहे, हाफ मिऱ्यांमध्ये येते ना हाफ. हे बघा, पूर्ण साडीवरती शेवटपर्यंत डिझाईन आहे याला. आणि हा आहे याचा ब्लाउज पीस. ही साडी नेसल्यानंतर अशी दिसणार आहे. डिझाईन बघा इथून किती सुंदर आहे. हा पदर. कशी वाटते साडी? आता या सुंदर साडीची प्राइस काय आहे सांगू? या सुंदर अशा साडीची प्राइस आहे फक्त 1599 रुपये. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून एक छान कलर सुद्धा आहे, सगळे ट्रेंडी कलर्स आहेत. हा एक कलर आहे या साडीमध्ये आणि याच्यामध्ये या कलरचा ब्लाउज पीस आहे. या दोन्हीही साड्यांवरती ही मस्त मोत्याची पर्स जाणार आहे. या पर्सची प्राइस आहे 1399 रुपये फक्त.
तर हे बघा, हे आपल्या नेक्स्ट पॅटर्न किती सुंदर कलेक्शन आहे, खरंच अफलातून कलेक्शन आहे. आता मी तुम्हाला याचं दाखवते जवळून. हे बघा, हे मोती वर्क आहेत बरं का, गोल्डन सिल्वर दोन्ही मोती वर्क आहेत. सुंदर असं पॅटर्न आहे, कलर सुद्धा खूप सुंदर आहे.
बॅक साईडला बघा, हे चिटकवलेलं नाहीये अजिबात.
हे हँडवर्क आहे, मशीन वर्क आहे. तर हे सगळं मशीन वर्कचं काम आहे आणि अर्ध हँडवर्कचं सुद्धा आहे. हँडवर्कच्या कामाला खूप वेळ लागतो म्हणून ते खूप सुंदर असतं. तर मी आता याच्यात तुम्हाला ब्लाऊज पीस सुद्धा दाखवते.
हा काय मस्त मस्टर्ड कलर आहे, बघूनच असं मन तृप्त होतंय, असं वाटतंय कधी नेसेल मी ही साडी.
हो ना, हे बघा काय भारी दिसते ना, नक्कीच.
आणि शाईन बघा साडीची, काय मस्त शाईन आहे. डिझाईन पण किती सुंदर दिसते.
काठाला सुद्धा छान असं वर्क केलेलं आहे, किती सुंदर आहे बघा ना. सुरेख असं कॉम्बिनेशन आहे वर्क्स आणि साडीचं कलर अगदी भारी दिसत आहे. तुम्ही या साडीमध्ये एकदा घेऊन फक्त वेअर करा, खूप सुंदर दिसत आहे. हा आहे ब्लाऊज पीस, किती सुंदर असा ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीस वर सुद्धा वर्क आहे आणि मोत्याचं वर्क आहे बरं का, पूर्ण मोती वर्क आहे.
आहा, काय अफलातून वर्क आहे ब्लाऊज वर सुद्धा, खरंच खूप सुंदर आहे. आणि याच्यामध्ये हे दोन कलर्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. याच्यावर सुद्धा असाच ब्लाऊज पीस असणार आहे. आणि हे बघा, आहा, काय अफलातून आहे, सुंदर अशी पर्स आहे. याच्यावर तुम्ही पर्स अशी सिंगल सुद्धा ऑर्डर करू शकता किंवा साडी बरोबर सुद्धा ऑर्डर करू शकता. पर्सची प्राइस आहे फक्त 999 रुपये. 999 रुपयामध्ये तुम्हाला एवढी सुंदर पर्स भेटते आणि काय पाहिजे, अप्रतिम आहे. तुम्ही फक्त घ्या, नाहीतर तुम्ही खुश झाला तर मग सांगा. आपल्यातून आपलं कलेक्शन आणलेलं आहे खास तुमच्यासाठी. हे आपल्या दोन्ही कलर्सवर तुम्ही पर्स ऑर्डर करू शकता किंवा सिंगल पर्स सुद्धा ऑर्डर करू शकता. मी पुन्हा एकदा सांगते, पर्सची प्राइस आहे फक्त आणि फक्त 999 रुपये.
हे आहे आपलं नेक्स्ट कलेक्शन. किती सुंदर आहे की नाही? साडीचा पदर आणि साडीचे कलर्स, वा वा. आणि डिझाईन तर बघाल ना तुम्ही तर खूप सुंदर नाजूक अशी डिझाईन आहे. त्याच्यावरती सिक्वेन्स वर्क केलेला आहे आणि कोणत्याही बॉडी टाईपच्या लेडीला या साड्या सूट होणाऱ्या आहेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे फेस्टिव्ह वेअर साड्या असून सुद्धा खूप लाईट वेट आहे. कशाही घाला, कुठेही जा फिरा, मस्त तुम्ही प्रत्येक सण एन्जॉय करू शकता या टाईपच्या लाईट वेट साड्या नेसून. हे बघा, हा आहे पदर, किती सुंदर डिझाईन केलेली आहे बघा ना. हे बघा, हा या साडीवरती आहे नेकलेस आणि हे इयरिंग सुद्धा. या नेकलेसची प्राइस आहे फक्त 399 रुपये. तुम्ही हा नेकलेस सेपरेटही ऑर्डर करू शकता. आता मी तुम्हाला पर्स दाखवते. हे बघा, या साडीवरती या दोन्हीही पर्स मॅचिंग होत आहेत. तुम्हाला जी पाहिजे ती तुम्ही ऑर्डर करू शकता. सेपरेट सेपरेट पर्सही ऑर्डर करू शकता, सेपरेट साडीही ऑर्डर करू शकता आणि सेपरेट नेकलेसही ऑर्डर करू शकता तुमच्या चॉईसनुसार. हे बघा, या पर्सची प्राइस पुन्हा एकदा सांगते आहे 999 रुपये आणि या पर्सची प्राइस आहे 1399 रुपये. इतक्या कमी प्राइसमध्ये तुम्हाला इतक्या छान फेस्टिव्ह वेअर पर्स मिळत आहेत. या तुम्ही लग्नातही वापरू शकता, रिसेप्शनलाही वापरू शकता किंवा कुठे कोणत्या फंक्शनला जाताय, कोणत्या पार्टीला जाताय तेव्हाही वापरू शकता. हे बघा पर्स कशा दिसत आहेत दोन्हीही पर्स. या साडीचा ब्लाऊज पीसही असाच रनिंग आहे आणि ब्लाऊज पीसवर पूर्ण वर्क केलेला आहे, त्याच्यामुळे तुमच्या साडीचा लुक अजूनच छान दिसणार आहे.
मी नेसलेल्या साडीमध्ये हे 4 कलर्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. मी नेसलेला एक, हे 2 आणि हा मोरपीस एक, असे 4 कलर्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. खूप सुंदर आणि सुरेख अशी साडी आहे. तर याचा मी ब्लाऊज पीस तुम्हाला दाखवते. हा ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस आहे. सगळ्या कलर्स मध्ये हा ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस असणार आहे. सुंदर अशी साडी आहे. तुम्ही लग्नामध्ये किंवा कुठल्याही सणावाराला नेसू शकता अशी सुंदर अशी साडी आहे. सगळ्याला मॅच होणारी साडी आहे. तर ह्या साडीवर हा नेकलेस सुद्धा तुम्ही घालू शकता. ह्या नेकलेसची प्राइस आहे 1050 रुपये. त्याच्याबरोबर हे कानातले झुमके सुद्धा सुंदर आहेत बघा, सुरेख असे त्याच्याबरोबर झुमके आहेत. तुम्ही नेकलेस वेगळाही ऑर्डर करू शकता किंवा साडी बरोबर सुद्धा ऑर्डर करू शकता. आणि साडीची प्राइस आहे 1550 रुपये.
एवढ्या सुंदर आणि कमी प्राइसमध्ये तुम्हाला एवढी सुंदर सुंदर साड्या भेटतात. तर ह्या साड्या तुम्हाला दुकानामध्ये खूप महाग मिळणार आहेत. तर आम्ही खास तुमच्यासाठी खूप सुंदर आणि स्वस्त असं कलेक्शन ठेवलेलं आहे. तर कुठलाही विचार न करता फटाफट ऑर्डर करा आणि ह्या साड्यांबरोबर तुम्ही ही पर्स सुद्धा ऑर्डर करू शकता. पर्सची प्राइस आहे 1399 रुपये. सुंदर अशी पार्टीवेअर पर्स आहे किंवा कुठलाही प्रोग्राम असेल, कुठलाही कार्यक्रम असेल, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही ह्या पर्समध्ये सुंदर दिसणार आहे. किती सुंदर आणि सुरेख अशा साड्या आहेत की नाही. याच्यामध्ये आपल्याकडे 4 कलर्स अवेलेबल आहेत. कुठलाही कलर पाहिजे तर तुम्ही याला स्क्रीनशॉट काढा आणि ऑर्डर करा. आणि त्याच्याबरोबर ही पर्स सुद्धा आहे. पर्स वेगळी ऑर्डर करू शकता किंवा साडी बरोबर सुद्धा ऑर्डर करू शकता.
हे बघा, आता ही आहे मी नेसलेली साडी, ही मी तुम्हाला दाखवणार आहे. किती छान ट्रेंडी पर्पल कलर आहे की नाही या साडीचा. ह्याच्यामध्ये आपल्याकडे अजून एक कलर आहे, तोही तुम्हाला दाखवते. हे बघा, हा आहे वाईन कलर. हे दोन्हीही कलर खूप छान आहेत, ट्रेंडी आहेत आणि सगळ्यांना सूट होतील असेच आम्ही सगळ्या साड्यांचे कलर्स घेऊन आलेलो आहोत फक्त तुमच्यासाठी. साडीवरचं वर्क बघा तुम्ही, किती छान वर्क आहे. मोराची डिझाईन आहे, नाजूक वर्क आहे, डायमंडही आहेत त्याच्यावरती. ह्याचं फॅब्रिकही बघाल ना तुम्ही तर खूप सॉफ्ट असं मऊ लुसलुशीत फॅब्रिक आहे. नेसल्यानंतर असं वाटतं की कापूसच आहे की काय, खूप सुंदर आहे. आणि या साडीवरती पर्सही खूप छान आहे बरं का. ही आहे पर्स, बघितलं तुम्ही किती छान दिसते. वाईन कलर वरती ही सूट होते आणि पर्पल कलर वरती ही सूट होते. तुम्ही दुसऱ्या कोणत्याही साडीवरती तुम्ही घेऊ शकता. इतके छान छान पर्स आम्ही घेऊन आलेलो आहोत. म्हणजे एकच पर्स घेतली की मल्टिपल साड्यांवरती एकच पर्स तुम्ही यूज करू शकता. असं नाहीये की फक्त या साडीवरतीच तुम्ही ही पर्स घेऊ शकता. लाईट कलरच्या ज्या साड्या आहेत त्याच्यावरती ह्या पर्स खूप सुंदर दिसतात. या पर्सची प्राइस आम्ही तुम्हाला मागाशीही सांगितलेली आहे 1399 रुपये फक्त. आणि या साडीची प्राइस आहे 1799 रुपये. या साडीवरती हा नेकलेसही आहे बरं का, आणि नेकलेसची प्राइस आहे फक्त 399 रुपये. तर मग वाट कसली बघताय, पटापट ऑर्डर करा. ऑर्डर करण्यासाठी आपला व्हॉट्सअप नंबर आहे 90 100 520.